नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी चटकदार चटपटीत तोंडाची चव वाढविणारी टेस्टी कैरीची कढी बनवणार आहोत. सध्या कैरीचा सीझन आहे, तर मग अशी कढी एकदा तरी झालीच पाहिजे. त्यासाठी एकदा अशी कढी नक्की बनवून बघा, खूप छान लागते चवीला. एकदा बनवाल तर परत परत अशी कढी तुम्ही नक्की बनवाल, एवढी छान होते. तर त्यासाठी बघा इथे मी एक कैरी घेतलेली आहे आणि त्यावरची साल काढून अशा उभ्या त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि ही जी कैरी आहे ना ती जास्त आंबट नाही, कमी आंबट आहे. जर तुमच्याकडची कैरी जास्त आंबट असेल तर अर्धी कैरी घेतली तरीही चालेल. तर हे बघा अशी कैरी घेतलेली आहे मी, याच्यापेक्षा थोडीशी छोटी होती, जास्त आंबट नाही. तर आता आपल्याला या ज्या कैरीच्या फोडी आहेत ते एक मिनिटभर पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. एक मिनिटभरामध्ये कैरीच्या फोडी लगेच शिजल्या जातात. तर आता हे एक मिनिटभर आपण गॅसवरती ठेवून देऊया आणि एक मिनिटभरानंतर गॅस बंद करूया. तर बघायला छान अशी उकळी आली आहे. तर एक मिनिटभरानंतर मी गॅसवरून हे जे भांडं होते खाली उतरवून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही याचा रंग चेंज झालेला आहे आणि लक्षात येत आहे की फोडी छान अशा व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं आहे. तर मी इथं पाऊण वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, असे पातळ काप करून घेतलेले आहेत. सोबतच 4 हिरवी मिरचीचे मी तुकडे करून घेतलेले आहेत, 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि 1 चमचा यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकायची आहे. आता आपल्याला आपण ज्या कैरीच्या फोडी शिजवून घेतलेल्या होत्या त्यासुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि जे कैरी शिजवून घेतलेलं पाणी शिल्लक राहिलेलं होतं ते पाणी आपल्याला यामध्ये यूज करायचं आहे, म्हणजे याची टेस्टसुद्धा छान येईल आणि पाणीसुद्धा वाया जाणार नाही. तर आता आपल्याला झाकण लावून हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी वाटून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान याची स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. एकदम बारीक वाटायचं आणि थोडंसं पाणी शिल्लक होतं, मी परत पाणी यामध्ये टाकून वाटून घेतलेलं आहे. तर बघा एकदम छान असं बारीक वाटायचं आहे, अजिबात जाड ठेवायचं नाही. तर छान याची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण फोडणी करायला घेऊया. तर त्यासाठी मी इथं गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 लसूण पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत. सोबतच मी इथं 7-8 कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकलेली आहेत. आता लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं गॅस एकदम कमी ठेवायचा, नाहीतर फोडणी करपू शकते.
तर आता इथं लसूण छान लाल झाला की यामध्ये आपल्याला 6 ते 7 मेथीदाणे टाकायचे आहेत. जास्तसुद्धा टाकायचे नाहीत, नाहीतर कडवट लागतात. अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे. आता आपल्याला हे सर्व थोडंसं परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर बाकीचं सर्व साहित्य करपू शकतं. तर इथं व्यवस्थित थोडंसं परतून झालं की यामध्ये आपण कैरीचं वाटलेलं वाटण टाकून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा. तर इथं कैरीचं वाटण टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की अजून थोडंसं आपल्याला भांड्यामध्ये हे मिश्रण शिल्लक राहिलेलं होतं, कैरीचं वाटण शिल्लक राहिलेलं होतं, ते सुद्धा आपण काढून घेऊया. बघा एकदम बारीक वाटायचं अशा पद्धतीने. तर इथं मी काढून घेतलेलं आहे. जे आता भांड्याला चिटकलेलं आहे ते आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून काढून घेऊया. तर इथं मी थोडंसं परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकत असताना यामध्ये आपल्याला गरमच पाणी टाकायचं आहे, म्हणजे कढीसुद्धा पटकन उकळली जाते, पटकन उकळी येते आणि फुटतसुद्धा नाही. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घेतलेलं होतं आणि तेच पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर थोडंसं मिक्स करून झालं की आता यामध्ये आपण पाणी टाकूया. तर आपल्याला किती कढी बनवायची आहे त्यानुसार आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ. तर मी इथं जवळपास 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर गरम पाणी टाकले मी, गरमच पाणी टाकायचं म्हणजे कढीला उकळीसुद्धा पटकन येते आणि कढी फुटतसुद्धा नाही. तर इथं पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आणि गॅस लक्षात ठेवायचा, कमीच ठेवायचा गॅस. तर इथं बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ही जी कढी आहे ती एक 4 ते 5 मिनिट मंद आचेवरती उकळून घ्यायची आहे आणि अधूनमधून सारखं सारखं आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे कढी फुटणार नाही. आपण यामध्ये मीठ टाकलेलं नाही अजून, मीठ आपल्याला शेवटी टाकायचं आहे. तर मीठ सुरुवातीला टाकायचं नाही, नाहीतर कढी फुटू शकते. तर इथं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथं बघू शकता तुम्ही कढीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. तर मी इथं 2 चमचे साखर टाकली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ जरी टाकला तरीही चालेल. तर साखर टाकून मी मिक्स करून घेतले आणि बघा इथं कढीला छान अशी उकळी आलेली आहे. सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनिट कढी उकळवून घ्यायची आहे कमी गॅसवरती. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी दाटसर एकसारखी कढी तयार झालेली आहे, अजिबात फुटलेली नाही. बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतच असेल. चवीलासुद्धा अगदी अप्रतिम लागते, आंबट गोड अशी.
तर आता इथं मी गॅस बंद केला आहे आणि त्यानंतर यामध्ये मीठ टाकलेलं आहे. जवळपास एक 3 ते 4 मिनिट मी कढी उकळवून घेतली आहे. गॅस बंद केला आहे आणि त्यानंतरच यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं. बघा, मस्त अशी आपली इथं चटपटीत कैरीची कढी तयार आहे. भाताबरोबर तर अगदी अप्रतिम लागते, नक्की बनवून बघा. यावरती थोडीशी कोथिंबीर टाकते. तर अशी कढी तुम्ही एकदा बनवाल तर खरंच सांगते परत परत बनवाल, एवढी टेस्टी होते. आणि सध्या सीझन आहे तर एकदा अशी कढी तर झालीच पाहिजे, त्यासाठी एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.